Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माहुली व चिखलहोळच्या माळावर बलात्कार, विट्यातील चौघांवर गुन्हा दाखल, दोघांना अटक. खानापूर तालुक्यात खळबळ. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. माहुली व चिखलहोळ येथील माळरानावर नेऊन एका पीडितेला तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवून बलात्कार केल्याबद्दल विट्यातील चौघा जणांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानं खानापूर तालुक्यासह परिसरात खळबळ माजली आहे. यातील दोघांना विटा पोलिसांनी अटक केली आहे. संबंधित पीडिता ही अल्पवयीन आहे. या प्रकरणामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की गेल्या वर्षभरापासून एका पीडितेला विटा येथील गणेश वाघमारे याने तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. पीडितेच्या घरी जाऊन तू माझ्यासोबत घरी ये, अन्यथा तुझ्या घरातील लोकांना मारून टाकीन अशी धमकी देऊन विनायक याने संबंधित पीडितेला आपल्या घरी नेलं. संबंधित अल्पवयीन पीडिता घाबरली असल्यानं ती त्याच्याबरोबर घरी गेली. विनायक याने तिच्या इच्छेविरोधात वेळोवेळी तिच्यावर शारीरिक संबंध ठेवून बलात्कार केला. संबंधित पीडिता आणि तिची बहीण ही शेतात निघाले असताना विनायक याचा मित्र सोमनाथ आवळे पाठीमागून मोटरसायकलवर आला. तुम्हाला रानात सोडतो असं म्हणून त्याने आपल्या मोटरसायकलवर त्या दोघींना बसवलं. त्याचवेळी सोमनाथ आवळे याने त्याचे मित्र शरद व दिलीप याला चिखलहोळ व माहुली येथील माळावर फोन करून बोलावून घेतला. यावेळी सोमनाथ आवळे याने संबंधित पीडितेला मला तुझ्याशी लग्न करायचंय असं तो म्हणाला. त्यावेळी संबंधित पीडितेने त्यास नकार दिला. यावेळी त्याच्यासोबत असणारे त्याचे मित्र शरद व दिलीप याने संबंधित पीडितेचा विनयभंग केला. त्याचवेळी सोमनाथ आवळे याने देखील पीडितेच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. त्यामुळे संबंधित पीडितेनं याबाबत विटा पोलीस ठाण्यात या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला. यातील गणेश वाघमारे व सोमनाथ आवळे या दोघांना विटा पोलिसांनी अटक केली. या प्रकरणानं खानापूर तालुक्यासह विटा परिसरात मोठी खळबळ माजली. अधिक तपास विटा पोलीस करतायत. संबंधित पीडिता ही अल्पवयीन आहे. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.